नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज एक चमचा दही वापरून छानशी अशी रेसिपी दाखवणार आहे. तर एकच चमचा दही लागणार आहे. तर इथं मी गावरान भेंडी घेतलेली आहे, एकदम काटेरी आहे. तर याच्यावरचे काटे कसे काढायचे ते पण दाखवणार आहे तुम्हाला. तर गॅस चालू करून अशा पद्धतीने काटे सर्व जाळून घ्यायचेत. तर काटे असल्यावर मुलं पण खात नाहीत, यासाठी असे काटे जाळून घ्यायचेत गॅसवर. तर सर्व काटे असे जळतात. तर मी भेंडी धुतली होती आधी आणि नंतर काटे असे गॅसवर जाळून घेतलेत आणि आता कट करून घ्यायचे. तर एकदम पातळ अशा फोडी बनवून घ्यायच्यात ह्या भेंडीच्या. तर गाव गावरान भेंडी एकदम खायला चवदार आणि झटपट होणारी अशी भेंडी आहे. आता सर्व भेंडी ह्याच पद्धतीने मी बारीक पातळ कट करून घेणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता इथे भेंडीच्या फोडी तयार झालेल्या आहेत. गॅसवर कढई ठेवली, एक चमचा तेल टाकायचे. तेल इथं गरम झालेलं आहे. आता जिरे मोहरी टाकून घ्यायची याच्यामध्ये. जिरे मोहरी तडतडल्यावर लगेच लसण पेस्ट टाकायची याच्यामध्ये. ले लसण पेस्ट जास्त करपू द्यायची नाही, थोडंसं तळलं की लगेच याच्यामध्ये फोडी टाकून घ्यायच्यात, कारण लसणाची जी वास असतो ते ह्या भेंडीला लागतो आणि एकदम छान चवदार लागते. यासाठी जास्त करपू द्यायचं नाही लसण. आता चवीनुसार मीठ टाकायचं इथं. मीठ टाकल्यामुळं ह्या भेंडीला थोडंसं पाणी सुटतं आणि एकदम मऊ अशी भेंडी तयार होते. आता इथं शेंगदाणा कूट टाकलेला आहे. आता शेंगदाणा कूट टाकल्यावर थोडंसं परतून घ्यायचे. लाल तिखट टाकायचे घरगुती. आता इथं मी एक चमच्यावर भेंडी भेंडीमध्ये दही टाकणार आहे. तर दह्यामुळे भेंडी एकदम छान चवदार लागते आणि अजिबात चिकट राहत नाही. आता याच्यावर झाकण ठेवायचे, एका एक किंवा दोन मिनिट असं झाकून ठेवायचे आणि गॅस कमी ठेवायचा आहे. आता इथे भेंडी एकदम छान अशी तयार झालेली आहे.
आता थोड्या वेळ आणखीन पाच मिनिट हलवून घ्यायचे आणि तयार झालेली आहे भेंडी बघू शकता. एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर ही भेंडी भाकरीसोबत एकदम चवदार लागते, एकदा नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.